नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका आणखीन मनोरंजक गोष्टीमध्ये. मला आशा आहे की ही गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. हो, आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन पण दाबा. मी श्रुती, 25 वर्षाची एक साधी सोपी मुलगी आहे. माझं नुकतंच अभिषेकसोबत लग्न झालं आहे. तो एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. अभिषेक खूपच समजूतदार आणि शांत स्वभावाचा माणूस आहे. त्याचा हसरा चेहरा आणि साधेपणा पहिल्याच भेटीत माझं मन जिंकून गेला. आमचं लग्न कुटुंबाच्या सहमतीने झालं होतं आणि आम्ही हळूहळू एकमेकांच्या ओळखण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न केला. लग्नाचा दिवस खूप खास होता. चहूकडे आनंदाची लगबग होती आणि सगळेजण खूप खुश दिसत होते. पण माझ्या मनात एक वेगळीच उत्सुकता आणि थोडीशी धडधड होती. कारण लग्नानंतर पहिली रात्र म्हणजेच आमची सुहागरात. याबाबत मनात खूप सारे विचार येत होते. संध्याकाळ होताच आम्हाला आमच्या खोलीत पाठवलं गेलं. खोलीत पाय ठेवताच मी थोडीशी घाबरली. खोली फुलांनी आणि मेणबत्त्यांनी सजवलेली होती आणि हलकासा सुवास संपूर्ण वातावरणाला रोमॅन्टिक बनवत होता. माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. मी माझ्या ओढणीचा कोपरा वारंवार मुरडत होते आणि माझी नजर सतत खोलीतच होती. अभिषेकने दरवाजा बंद केला आणि माझ्याकडे पुढे आला. तो नेहमीच शांत आणि समजूतदार स्वभावाचा होता, पण आज त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती. त्यांनी हसत म्हटलं, "श्रुती, घाबरण्याची काहीच गरज नाही. मी तुला आयुष्यभर आनंदी ठेवीन." त्यांचं बोलणं ऐकून माझ्या ओठांवर हलकंसं हसू उमटलं. मी हळूच म्हणाले, "मला तुमच्याशी काही बोलायचं आहे." अभिषेकने उत्सुकतेने विचारलं. मी नजर वर करून त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, "मी तुम्हाला खूप प्रेम करते." माझं बोलणं ऐकताच अभिषेकने माझे हात हातात घेतले आणि हसत म्हणाले, "हे तर मला आधीपासूनच माहीत होतं. पण तुझ्या तोंडून ऐकून मनाला खरंच खूप आनंद झाला." असं म्हणत त्यांनी हसत मला पाहिलं. आम्ही हळूहळू बोलायला सुरुवात केली. त्यांनी माझ्या आवडीनिवडीला विचारायला सुरुवात केली आणि त्यांच्या आयुष्यातल्या काही मजेशीर गोष्टीही सांगितल्या. प्रत्येक गोष्टीसोबत आम्ही एकमेकांच्या आणखीनच जवळ येत होतो. त्यांनी हळूच माझ्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि मी आपोआप डोळे बंद केले. त्या स्पर्शात एवढं आपलेपण होतं की माझा सगळा घाबरटपणा नाहीसा झाला. रात्र आधीच गडद होती. आम्ही दोघांनी एकमेकांना पूर्णपणे अनुभवलं. तो क्षण आमच्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर क्षणांपैकी एक होता. आम्ही दोघांनी एक नवीन सुरुवात मनापासून स्वागत केलं. आम्ही दोघांनी या नवीन सुरुवातीचं मनापासून स्वागत केलं आणि आमच्या आयुष्यातील या खास क्षणांचा पूर्णपणे आनंद लुटला. सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा अभिषेक आधीच जागे होते. ते मला पाहून हसत म्हणाले. मी त्यांच्याकडे पाहून म्हणाले, अभिषेक, आज मी खूप थकले आहे. तू प्लीज मला त्रास देऊ नकोस आणि माझ्याशी काही करण्याचा प्रयत्न करू नकोस. अभिषेकने खट्याळ हसत उत्तर दिलं, त्रास तर नक्कीच देणार नाही, पण तू दुसऱ्या गोष्टीबद्दल बोललीस त्यावर काही सांगू शकत नाही. त्यांचं बोलणं ऐकून मी जोरजोरात हसू लागले. मग मी तयार होण्यासाठी निघाले आणि त्यांनी माझ्यासाठी चहा बनवला. त्यांच्या या छोट्याशा कृतीने मला खूप आनंद झाला. ती सकाळ आमच्या नात्यात आणखीनच गोडवा आणि जवळीक घेऊन आली, जिथे प्रेम आणि मजेशीर गमतीचा सुंदर सुगंध होता. तर मित्रांनो, ही होती आजची कहाणी. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार आमच्याशी जरूर शेअर करा. धन्यवाद.